महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी, महाराष्ट्र के रिजल्ट आने के बाद जो ईवीएम पे जिनका ऑब्जेक्शन है, उन्हें मेरा आह्वान है कि अमरावती डिस्ट्रिक्ट के जो मेंबर ऑफ पार्लियामेंट है, उन्होंने भी अपना रिजाइन देना चाहिए और उसी तरीके से बडनेरा क्षेत्र के जो विधायक है रवि जी राणा, वो भी अपना विधायक का राजीनामा देते हैं, रिजाइन देते हैं और हो जाने दो एक बार बैलेट पेपर पे। मुझे तो बहुत हंसी आती है कि जब लोकसभा में उनके हाथ में मेजॉरिटी से लोकसभा की सीटें गई, तब ईवीएम बड़ा अच्छा लगता था, पर आज जब महाराष्ट्र की जनता ने एक तरफा निकाल महायुति के बाजू में दिया है, तो आज उन्हें ईवीएम पसंद नहीं आ रहा है। तो मुझे लगता है हमारे अमरावती क्षेत्र का एक बार बैलेट पे हो जाए, राजीनामा दीजिए, हम तैयार हैं।
भारतीय जनता पार्टीच्या विश्वनेत्या, राष्ट्रीय नेत्या आदरणीय नवनीतजी राणा यांनी मला जे आज चॅलेंज दिलं की मी राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरवर निवडणूक लढून दाखवा, हे चॅलेंज, हे त्यांचं जे आव्हान आहे ते मी स्वीकारलेलं आहे. त्यांना नम्र विनंती एकच की त्यांनी जे मला आव्हान केलं त्याबाबत निवडणूक आयोगाकडून तसं मला लेखी पत्र द्यावं की येणारी लोकसभेची निवडणूक जी आहे, पोटनिवडणूक, ही बॅलेट पेपरवर घेण्यात येईल, हे फक्त त्यांनी लेखी आणून द्यावं. आणि त्यांनी ज्यावेळेस म्हटलं, म्हणजे नवनीत राणाजींनी ज्यावेळेस मला म्हटलं आज, उद्या, परवा, केव्हाही, कितीही वाजता तो राजीनामा मी देण्यास तयार आहे, त्यांचं आव्हान मी पूर्णतः स्वीकारलं. फक्त जे मी माझी अट सांगितली ती एकच अट की त्यांनी निवडणूक आयोगाकडून बॅलेट पेपरवर निवडणुका घेऊ असं फक्त मला लेखी द्यावं.